नमस्कार. जर हा व्हिडिओ तुम्हाला ८ ऑगस्टच्या अगोदर भेटला आहे तर डिवाइननी हा मेसेज तुमच्यासाठी फक्त पाठवलेला आहे. तुम्हाला काही मेसेज द्यायचे होते त्यामुळे, कारण 8 तारखेला एक विशेष खगोलीय घटना घडते ज्याला ॲस्ट्रॉलॉजिकल टर्ममध्ये LionsGatePortal म्हटलं जातं. ठीक आहे, तर LionsGatePortal काय असतं आणि काय असते याची एनर्जी आणि कसं आपण ह्याचा पुरेपूर यूज करून घेऊ आपल्या लाईफमध्ये, हे आपण आज बघणार आहोत. तर LionsGatePortal म्हणजे ह्या वेळेला 8 तारखेला काय होतं, ८ ऑगस्टला, की तुमचा जो सन आहे तो लिओ राशीमध्ये आहे, सिंह राशीमध्ये आहे. ठीक आहे, जिथे तो खूप जास्त पॉवरफुल मानला जातो. सेकंड थिंग इथे असं होत आहे की सिरियस नावाचा एक स्टार आहे, ओके, ज्याला स्पिरिच्युअल सन म्हटलं जातं. या स्टारची लाईट जेव्हा आपण अर्थवरती पडते ना, तेव्हा अर्थ मधल्या लोकांचं एक SpiritualAwakening होणं किंवा मग एक एनर्जी शिफ्ट होणं, ठीक आहे, एक पॉझिटिव्हिटी येणं किंवा एक 5D मध्ये इन्व्हॉल्वमेंट होणं, अशा टाईपचं होऊ शकतं. ठीक आहे, तर ह्या वेळेला ह्या एनर्जीचा यूज कसा करून घेणार आहे, ह्या वेळेला काय होतंय, सन आणि हा सिरियस स्टार आणि अर्थ हे तिन्ही पण एकाच अलाइनमेंटमध्ये, एकाच लाईनमध्ये आहेत. त्यामुळे कसं होतंय की आपण जे काही आपण मॅनिफेस्ट करणार आहे ना, ते डायरेक्ट म्हणजे तो पोर्टल ओपन होतोय आणि डायरेक्ट हे गोष्ट युनिव्हर्स पर्यंत पोहोचते. ठीक आहे, तर अशा वेळेला आपल्याला काय करायचंय की आपल्या ज्या काही मागण्या आहेत किंवा आपले जे काही Manifestation आहे ते डायरेक्ट देवापर्यंत पोहोचावे म्हणून. ओके, तर तुम्हाला काय करायचं आहे, एका प्लेन व्हाईट पेपरवरती रेड कलरच्या पेननी तुम्ही लिहिणार तुमचं जे काही विश आहे. ठीक आहे, जसं की मला घर घ्यायचंय तर मी लिहिणार की ८ ऑगस्ट 2026 मी स्वतःच्या घरात आहे, मी खूप एन्जॉय करते इकडे, मी हेल्दी आहे, मी खूप जास्त हॅप्पी आहे, असं लिहिणार. ठीक आहे, आणि त्यानंतर मग त्याच्या खाली 5 एक आपले Manifestation लिहून ठेवा. ठीक आहे, की I am money magnet, I am attracting money in my life, I am attracting growth in my career. Okay, अशा टाईपचं जे काही तुम्हाला 5 गोष्टी हव्या आहेत अशा 5 अफर्मेशन लिहा आणि त्याच्यानंतर तुम्हाला खाली लिहायचं thank you universe, असं या भावनेने लिहायचं की माझा मेसेज त्यांच्यापर्यंत गेलाय आणि त्यांनी तथास्तु म्हणतात. ठीक आहे, त्यावेळेला कसं आपल्याला ना देवाला आपण thank you म्हणतो, thank you देवा, thank you so much, अशा म्हणजे एकदा हॅप्पीनी तुम्ही लिहा, म्हणजे म्हणा तिकडे thank you म्हणून. ओके, आणि ह्याला काय करायचं, सकाळीच करायचं हे 8 तारखेला, याला फोल्ड करा, फोल्ड करून ह्याला मंदिरात ठेवा तुमच्या. ठीक आहे, मंदिरात ठेवल्यानंतर तुम्ही काय करणार, ह्याच्यावरती एक पाण्याचा ग्लास ठेवणार काचेचा, ठीक आहे, पाणी भरून, आणि त्या पाण्याला पण ना एनर्जाइज करा. जे तुम्ही विश आतमध्ये लिहिले तेच विश डोळे झाकून या पाण्याला हातात घेऊन म्हणा, त्याच्यावरती फुंकर मारा आणि ह्याला तुम्ही मंदिरात ठेवा दिवसभर. ठीक आहे, आणि रात्रीला आपल्याला काय करायचं, साधारण 6, 6:30, 7ला जेव्हा अंधार पडेल त्यावेळेला तुम्हाला ह्याला बाहेर ठेवायचंय, घराच्या बाहेर ओपन स्पेसमध्ये झाकून ठेवा, काय प्रॉब्लेम नाहीये, पण याला बाहेर ठेवा, कारण ती जी एनर्जी आहे सिरियस स्टारची, ती एनर्जी पण ह्याच्यामध्ये जायला पाहिजे म्हणून, ठीक आहे. आणि त्यानंतर तुम्ही काय करणार, 8 वाजून 8 मिनिटांनी अगेन हा ग्लास उचलणार, त्याला परत ते अफर्मेशन रिपीट करणार जे तुम्ही आत लिहिले, ठीक आहे. आणि हे पाण्याला पिऊन टाकणार, ठीक आहे. आता हे चिठ्ठीला काय करणार तुम्ही, फोल्ड करणार, ह्याला परत जाऊन मंदिरात ठेवणार. ओके, नेक्स्ट डे मॉर्निंग तुम्हाला काय करायचं, ह्याला बर्न करायचं, ह्याला जाळून टाकायचं, ठीक आहे. जाळल्यानंतर त्याचं जे राख आहे ती घ्यायची आहे आणि त्याला बाहेर ओपन एरियामध्ये ह्याला फुंकर मारून उडून टाकायचं आणि thank you universe again एकदा म्हणायचं की देवा thank you, माझा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचला, ही भावना असायला पाहिजे त्याच्या मागे. ओके, या वेळेला जमलं तेवढं ना मेडिटेशन करा, शांत राहायचा प्रयत्न करा आणि 100% ह्याचा ना पूर्ण यूज तुम्ही करून घेऊ शकता, कारण 2025 टफ आहे, सगळ्यांसाठी टफ आहे, ठीक आहे. हा एक जसं की मोका आहे आपल्यासाठी की आपलं जे मनाला दिलासा देणं किंवा मग थोडा चांगला करायचा प्रयत्न करणं, आपलं मेंटल शिफ्ट थोडंसं हाय करण्याचा प्रयत्न करणं, है ना, पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये, एनर्जी आपल्यामध्ये इन्व्होक करण्याचा प्रयत्न, हे देवाकडनं एक चान्स आहे आपल्यासाठी.